व्हायरल व्हिडिओ, कडाक्याच्या थंडीत लेकरासाठी केली बापाने स्पेशल सोय. नेटकरी म्हणाले, शेवटी बाप तो बापच असतो. त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर आई आणि बाबांचे आपण अनेक व्हिडिओ पाहिले असतील. आई आपल्या बाळांना कविता ऐकवणे, कुरगोळ्या हे अनेक शिकवताना आपण पाहिले असतील आणि त्या चुका चुका देखील आई माफ करत असते आणि त्या चुकातून आपण काय शिकलो हे दाखवून देणारे आपले बाबा असतात. आणि आई आपल्याला कविता शिकवणे वगैरे, चुकांवर पांघरून घालणे असे अनेक व्हिडिओ आपण पाहिले असतील. पण सध्या एका बाप लेकीचा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि कडाक्याच्या थंडीत रस्त्यावरून जात असताना शाल पांघरून या आपल्या बाळाला कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण करताना एका बापाचा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि नेटकऱ्यांनी सुद्धा या व्हिडिओला चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.